Okay मोठ्या संख्येने भूमिपूजनाला विरोध होताना पाहायला मिळतोय भाजपच्या कार्यकर्त्याकडनं राडा घातल्याचं पाहायला मिळतंय मला असं वाटतं दुर्दैवी आहे विकासाचा विरोध जर करायचं काही कारण नाहीये आणि हो है है का विरोध होतो आहे हे आम्हाला लक्षात आलेलं नाही आहे मग विकास भारतीय जनता पक्षाला नको आहे का सामान्य माणसासाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या संदर्भामध्ये विरोध जर होत असेल मला असं वाटतं की त्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे काही दिवसापूर्वीच आपण पाहिले की भारतीय जनता पार्टीने एक पराभव स्वीकारा लागला आपला विजय झाला आणि आज आपण म्हणलात की आता आपण सत्तेत आहोत असं मला वाटतं या वाढ क्रमांक अठरामध्ये आल्यानंतर तुम्ही सत्ता, सत्ता पक्षाचे कार्यकर्ते जर विरोध करत असतील तर मग विरोधातले सत्तेत आहेत असंच बघावं लागेल विकास कामाला विरोध करणार म्हणजे लातूर वेगळ्या वळणावर जाते असं वाटत नाही नक्कीच असं यापूर्वी कधी घडलं नाही आणि लातूरचा ठेका कोणाकडं कोणी दिलेला नाही लातूर हे लातूरकरांचं आहे त्यामुळे लातूरकरांच्या विकासाच्या आड येण्याचा हा प्रकार जो आहे हा निंदनीय आहे खास करून लातूर मध्ये वाघ क्रमांक तर मध्ये मिळालीच आहे या याच्या मिळणार आहे कामाला आम्ही आमची भूमिका घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि काँग्रेसनं नेहमीच सामान्य माणसाच्या अडचणीत धावून जाण्याचं काम केलेलं आहे आणि खरं म्हणजे लातूर मध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत लातूर करायच्या याला न्याय देण्याचं काम काँग्रेसनंच केलेलं आहे म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकांच्या कडे गेल्यानंतर लोक आमच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका यापूर्वी पहिल्यांदाच विकास कामाला आणि काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याचं काम कर करतं आहे असं भाजप वाटतंय काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याची कोणाची हिंमत आणि <laughs> असा कोणी <laughs> आवाददार असेल तर ते यापेक्षा अधिक अशी परिस्थिती आहे असं मला वाटत सर थँक्यू सत्तर लाख रुपये ते कमानीचे खर्च करून नंतर त्यांनी त्यांचा मूड बदलला त्यांनी ती कमान पाडून टाकली ही संस्कृती इथं आपल्या विभागीय क्रीडा संकुलाला पंधरा वर्ष लागतात जिल्हा रुग्णालयाला दहा वर्ष लागतात इथं नाट्यग्रहाला आठ वर्ष लागतात अजूनही हे काम पूर्णत्वच नाहीये आणि ह्यांनी भाषण ठोकतात तिथं विधानभवनामध्ये जसं काही तिथं बसल्यानंतरच आमच्या इथं सगळे कामं मार्गी लागणार आहेत आणि मुंबईवरून जेव्हा वेळ मिळतो रविवारी इथं लातूर राहण्याचा येतात दहा ठिकाणी उगं काहीतरी सोंग करतात नौटंकी करतात तिथं दिशाभूल लोकांशी करतात हे कसं सहन होईल तुम्ही मला सांगा जनतेला दिशाभूल करण्याचं काम जर ते करत असतील तर भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता शांत बसणार नाही त्याला चोख असं उत्तर दिल्याशिवाय बसणार नाही आम्ही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्हाला संवाद तर कधीच होत नाही कसल्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही कुठल्या विषयावरती स्टेटमेंट आपल्याला ना मिळत नाही आपण पाहिलं असेल की जेव्हा विभागीय क्रीडा संकुलाचा विषय चालू होता एवढा मोठा प्रोजेक्ट जेव्हा लातूरला येणार होता त्यांनी काय केलं तिथं दत्ताते भरणे साहेबांची भेट घेतली आणि तो मुरुड दाखवलेला कसा हलवायचा ह्याच्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं जिल्हा रुग्णालया संदर्भात एक तरी पाठपुरावा झालाय का हो आज नाट्यग्रह आठ वर्ष झालं तिथं बंद आहे त्याच्या संदर्भात काय आज सकाळचा दाखला घेऊन ते विधानभवनात भाषण मानतात की एवढे पायपं फुटलेत एवढं पाण्याचं पिवळं पाण्याचा प्रश्न वगैरे अहो पंधरा वर्ष तुम्ही काय झोपला होतात काय तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता होती तुम्ही इथले पंधरा वर्ष झाले आमदार आहेत आणि आज तुम्ही विधानभवनामध्ये निवडणूकच्या तोंडावर भाषण करता की हे पाणी कुठून आलं पेपर असं म्हणतोय तुम्ही काय पेपर वाचले नाहीत का पंधरा वर्ष या लातूर शहरातले काय अडचणी होत्या ते आता फक्त स्टंडबाजी करण्याचा जर उपक्रम या ठिकाणचे आमदार करत असतील तर मला वाटते फक्त जनतेची ह्याच्यामध्ये दिशाभूल होते लोकांना वेड्यात काढण्याचं काम करण्यात प्रमाण आहेत दोन हजार चौदाचा तुम्ही जाहीरनामा काढून बघा दोन हजार एकोणीसचा काढून बघा चोवीसचा काढून बघा फक्त स्टंडबाजी करण्याचा कार्यक्रम हे करतात आमची भूमिका ही आहे आमची भूमिका ही आहे की अशा पद्धतीचे अनाधिकृत आणि स्टंडबाजी करणारे कार्यक्रम आपण बंद करावे अधिकृतपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून कार्यक्रम झाले पाहिजेत हे काय आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये वाट वाटलं तेव्हा बॅनर लावलं वाटलं तेव्हा नारळ फोडले असं प्रशासनाचं अपमान केल्यासारखं आहे आपल्या प्रक्रियेचं अपमान केल्यासारखा आहे कुठल्याच शासकीय माणसाला काही माहिती नाही तुम्ही येता बॅनर लावता तिथं नारळ फोडता आणि लोकांना वेडत करता अहो एवढे काम दोन दोन महिन्यापूर्वी त्यांनी गाव भागामध्ये असेल प्रभाक्रमांक अकरा मध्ये असेल त्यांनी भूमिपूजन केले कुठे आहेत ती काम आज फक्त स्टंडबाजीचा कार्यक्रम आहे हे खपून घेणार आहेत का पैसे कोणाचे बाहेर चाललेत लोकांचे पैसे बाहेर चाललेत मग हे आम्ही सहन करणार नाही आमची फक्त एवढीच मागणी आहे की रीत सर अधिकृतपणे महानगर पालिकेच्या प्रशासनाला विश्वासात घेऊन तुम्ही काम केलं पाहिजे तुम्ही सन्मान्य आमदार आहात लोकांचे इथले प्रतिनिधी आहात तुमचा त्या ठिकाणी दायित्व आहे की आपण पूर्ण प्रशासनाला कॉन्फिडन्स मध्ये घेऊन काम केलं पाहिजे कोणालाच काही पत्ता नाही कुठलं काम आहे माहिती नाही कुठल्या अधिकारानं करतायत माहिती नाही त्यांना कसल्याच पद्धतीचा निरोप नाही रविवार शोधला तिथं बॅनर लावलं स्टेज उभं केलं आणि नारळ पोडले झाला का कार्यक्रम करून असं सांगण्यात की निधी मंजूर झालेला आहे त्यानंतर मी मी तुम्हाला सांगितलं की आज आपल्या इथे शेकडो कोटीचं अंडरग्राऊंड रेनेचं चा काम चालू आहे महानगरपालिकेचे सक्त निर्देश आहेत आणि त्यांनी तसं पत्रकही काढलेलं आहे की जोपर्यंत तिथे अंडरग्राउंड ड्रेनेज संदर्भातली एनओसी मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही इतर कुठलंही विकास काम करू शकत नाही असं स्पष्ट असताना हे कशाला सोंग करताय तुम्ही जनतेचे पैसे तुम्हाला काय त्याची किंमत नाही का असंच होतंय ना किंवा निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला फक्त स्टंडबाजी करताय एवढंच सिद्ध होतंय है। आणि ह्याचा आम्हाला प्रखर असा विरोध आहे